नमस्कार. आपण मला मनाच्या श्लोकांचं विवेचन पाहतोय आणि त्याच्यामध्ये आता आपल्यापर्यंत आत्ता आतापर्यंत सात श्लोक झाले आणि त्याचं आपण विवरण बघितलेलं आहे. तसं बघायला गेलं तर समर्थांना राष्ट्राचं हित करण्यासाठी समाजाचं आणि घराघरातील कुटुंबातलं हे कसं विचारांनी त्यांची कुटुंब बदलतील <clears throat> आणि मनाच्या मनामध्ये किती गोष्टी आपल्या ज्या आहेत त्या कशा कशा आपल्याला ते समजून सांगतायत. त्यामुळे खरंच आपला खूप मोठा हा अभ्यास आहे. मनाचे श्लोक हे जरी म्हणायला सोपे वाटत असले तरी देखील त्याच्यामध्ये खूप गहन अर्थ असा भरलेला आहे, नाही का? म्हणून आपण एक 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 बघतोय तेव्हा आपल्याला लक्षात येते, त्याच्यामध्ये आपल्याला समजून येते की खरंच मनाचं किती महत्व आहे. कारण ते मन देवाजवळ जाणार आहे ना शेवटी, आणि मनच सर्वश्रेष्ठ असलं पाहिजे हे वारंवार ते आपल्याला ठासून सांगतात. म्हणून मनाच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मनाच्या श्लोकामध्ये हळूहळू कशा येत आहेत आपल्याला बघा. व्यवहार करताना इतर गोष्टीच्या वेळेला सुद्धा अभ्यासात, आध्यात्मिकामध्ये सगळ्या गोष्टींचा हे विचार केलेला आहे. तसं बघायला गेलं तर आता आपण आठवा श्लोक बघणार आहोत, हे की नाही? देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परी त्वां जिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. किती सुंदर त्यांनी याचं वर्णन करून सांगितलंय की कीर्ती ही खूप अमूल्य आहे. कीर्ती ही खूप अमूल्य आहे. लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं हे कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं. लोकांनी आपला मान सन्मान राखावा, लोकांनी चांगलं म्हणावं, कौतुक करावं आपलं, असं सगळ्यांना वाटतं. पण समर्थ म्हणतात की लोकांनी चांगले म्हणावे, तसेच तसे त्यांनी म्हणण्याकरता त्यांची ज्यांना चांगलं म्हणताय त्यांची झिजण्याची वृत्ती पण पाहिजे आहे. म्हणून दासबोधात त्यांनी एक छान उदाहरण दिलेलं आहे की तने मने झिजावे तेणे भले म्हणून घ्यावे. तने मने झिजावे तेणे भले म्हणून घ्यावे, उगाच कल्पिता सिडावे लागेल पुढे. उगीच कोणीतरी आपल्याला चांगलं म्हणावं आणि आपली कीर्ती व्हावी, याला याच्यात काहीच अर्थ नाही आहे की नाही? म्हणून नेमकं आपल्याला आता याच्यातनं असं कळेल की समर्थांना नेमकं काय सांगायचं आहे, नाही का? काय म्हणतायत ते? तर ते म्हणतात की त्यांना असं सांगायचं की हयातीत असलेली आत्ताची सध्या असलेली जी कीर्ती आहे ती ही कीर्ती फक्त स्वतःपुरती एक जाहिरात आहे. आणि म्हणून ते उदाहरण देतात की एखादे मंत्री असतील किंवा एखादा क्रिकेटर असेल किंवा एखादा नट असेल, त्यांची जी कीर्ती आहे ना ती फक्त आत्तापुरती जाहिरात म्हणून आहे. परंतु त्यांना अपेक्षित आहे समर्थांना की मृत्यूनंतर ज्यांची कीर्ती राहते ती कीर्ती त्यांना अपेक्षित आहे. म्हणजे ते एक उदाहरण देऊन आपल्याला सांगतात की चीनमध्ये अं, दिवंगत व्यक्तीचा सत्कार केला जातो चीनमध्ये. हा, आता ते उगाच त्यांनी आपल्याला ते सत्कार केला जातो हे सांगण्याकरता हे सांगून ठेवलं आपल्याला. म्हणजेच पण झिजण्याची सुरुवात खरी तर आपल्या कुटुंबापासूनच होते, नाही का? एकत्र कुटुंब होतं पूर्वी, सगळ्या किती सगळेजण मिळूनच ते कुटुंबासाठी झिजत असत. परंतु परंतु त्यांना असं सांगायचंय की चंदनाप्रमाणे झिजायचं म्हणजे कुठल्याही उपकाराची भावना ठेवायची नाही की मी यांच्यासाठी अमकं केलं, मी त्यांच्यासाठी तमकं केलं, मी यांना एवढं शिक्षण दिलं, हे याची कुठल्याही प्रकारची भावना ठेवायची नाही. आई मुलांसाठी झिजतात, त्यामुळे ते ते सुद्धा त्यांनी त्यांना आवडत नसायचं की ते हे पण बरोबर नाहीये, झिजणं हे त्यांचं कर्तव्यच होतं. परंतु संतांच्या बाबतीमध्ये ते उदाहरण देतात की त्यांनी घरांच्या भिंती विस्तीर्ण केलेल्या आहेत, म्हणजे विश्वची माझे घर हे ज्ञानदेवांनी म्हटलेलं आहे. नंतर विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हे तुकारामांनी म्हटलेलं आहे. दिव्य दृष्टी, मोठेपणा, मन मोठं ठेवून झिजणं हे ह्या संतांनी केलेलं आहे. त्यांना त्याच्यातनं काय मिळत होतं? त्यांनी कधी कीर्तीची अपेक्षा केली नाही, पण त्यांना आपोआप कीर्ती मिळत होती. जसे तेल वात स्वतः झिजतात आणि सर्वांना कसा प्रकाश देतात, तसे संतांचं जीवन असायचं <clears throat> आहे. एखादा सीमेवरती जवान असेल आणि तो जर वीरगतीला प्राप्त झाला तर आपण तो वीरगतीला प्राप्त झाला म्हणून आपण सुखाने नांदतो, नाही का? तसेच चंदनाप्रमाणे झिजणारे असे कोणकोणते लोक आहेत, तसं आपण बघायला गेलं तर स्वामी विवेकानंद म्हणतात की पांडुरंग शास्त्रींनी सुद्धा समाजासाठी ते चंदनासारखे झिजलेले आहेत. सत्कर्माचा आनंद जो आहे ना तो आपला कोणीही हिरावून घे शकत घेऊ शकत नाही. इतका सत्कर्माचा आनंद, झिजून झिजून तो आनंद निर्माण होतो, देवाच्या ठिकाणी होतो, मनुष्याच्या ठिकाणी सुद्धा होतो. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे आपल्या श्लोकामध्ये की सर्व अंतरी सज्जना निववावे. आता सज्जना निवावे त्यांनी का सांगितलं, तर त्यांना त्याच्यामध्ये सांगायचं आहे की सज्जना निवावे याचा अर्थच असा आहे की साधू संतांचं जे अंतःकरण आहे ते मात्र कधी दुखवू नये. ज्यांनी आपल्याला गुरु केलेला आहे, ज्यांच्यासाठी आपले आपल्यासाठी झिजतायत, जे आपल्यासाठी सर्वस्व सोडून आपल्यासाठी करतायत, अशा अशांचं अंतःकरण कधी झिजवू नये. म्हणजे त्याला उदाहरण म्हणजे आपली आई आहे.
आई अंतःकरणापासून झिजत असते, सर्व कुटुंबासाठी करत असते, मुलांसाठी इतकी अति अति अतोनात करीत करत असते, तिला कसल्याही कशाची अपेक्षा नसते. म्हणून समर्थ म्हणतात की तिचं अंतःकरण साधू संतांसारखंच असतं, नाही का? आणि म्हणून हे सगळं जर असं व्हायचं असेल तर मग आत्मनिरीक्षण करायला पाहिजे, आत्मज्ञान व्हायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की मरणाचे रोज स्मरण असावे, मरणाचे रोज स्मरण असावे, हरिभक्तीस सादर व्हावे. म्हणजे रोज जर मरणाचं आठवण केली तर ते त्याच्यातनं आपली हरिभक्ती घडत असते. आणि मरोनी कीर्तीस उरावे, मेल्यानंतर कीर्तीला उरणं हे खूप महत्वाचं आहे. येणे प्रकारे, कुठल्याही प्रकाराने ही कीर्ती मिळवली पाहिजे. म्हणून सज्जना निववावे हा शब्द त्यांनी वापरलेला आहे की तुम्हाला हे आत्मज्ञान झालं पाहिजे, सज्जना निववावे हे. मग हे आत्मज्ञान कसं होईल? तर आपल्याला माहिती आहे की नचिकेत्याला आत्मज्ञान झालं होतं.